आज मुखेड येथे माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. सध्याला महाराष्ट्रात सर्वत्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीची उमेदवाराकडून पूर्वतयारी चालू असून मागील नांदेड लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला घवघवीत यश मिळाल्यानंतर आता नांदेड काँग्रेसने विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी चालू केल्याचे दिसते. अशीच विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून आज मुखेड काँग्रेसच्या वतीने माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते होणार आहे. मुखेड नवा मोंढा येथे आज दहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडणार असून यावेळी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री अमित देशमुख, प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष नाना गावंडे, माजी मंत्री तथा पक्षनिरीक्षक अनिल पटेल, नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमुंगरेकरसह अनेक नेत्यांची या कार्यक्रमाला उपस्थिती लाभणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला मुखेड कंधार मतदारसंघातील सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावे असे आवाहन मुखेड काँग्रेसच्या वतीने करण्यात आले आहे. पहा टी व्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.